नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जी पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेली होती, तर त्या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न आले होते तर ते मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्व विषयाचे बघणार आहे, जे जे काही क्वेश्चन आलेले, त्याचबरोबर पेपर कशा पद्धतीचा होता या अनुषंगानं आपण मेमरी बेस्ड क्वेश्चन बघणार आहोत. ठीक आहे, तर बघूया सुरुवातीला सामान्य आणि चालू घडामोडीचे मेमरी बेस्ड क्वेश्चन. बघा, जी फाईव्ह इयर लॉ सी ई टीची परीक्षा दोन शिफ्टमध्ये झालेली, तर त्यामध्ये आलेले सामान्यांचे क्वेश्चन आपण बघूया. अंदमान निकोबारची राजधानी श्री विजयपुरम. तर पोर्ट ब्लेअर जे होतं तर त्याचं नामकरण हे श्री विजयपुरम झालेलं आहे. तर हेही या लक्ष या ठिकाणी लक्षात ठेवा. आता ना राजधानीचं नाव काय? श्री विजयपुरम. प्लासीची लढाई कोणाकोणात झाली? प्लासीची जी लढाई झाली ब्रिटिश आणि फ्रान्स यांच्यामध्ये झाली आणि या प्लासीच्या लढाईनं फ्रेंचांचे जे साम्राज्यवादाचा त्यांचं जे चाललेलं तर त्याला मर्यादा आली आणि इंग्रज हे आक्रमक ठरले. इंग्रज थोडक्यात फ्रेंचच्यापेक्षा अधिक आक्रमक ठरून तर त्यांची शक्तिशाली थोडक्यात राष्ट्र ठरले आणि भारतावर त्यांनी हळूहळू हळू कब्जा करायला सुरुवात केली, साम्राज्य त्यांनी विस्तारायला सुरुवात केली. ठीक आहे, प्लासीची लढाई म्हणून निर्णायक आहे. ठीक आहे, तर हेही या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर बघा, बक्सारची लढाईसुद्धा झालेली सतराशे चौसष्टला. ठीक आहे, त्याच दरम्यान तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हे वाक्य कुणाचं आहे? हे वाक्य नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचा प्रश्न पडलेला. योग गुरु कोण होते? तर खाली चार पर्याय होते, तर त्यापैकी पतंजली हा पर्याय योग्य आहे. ठीक आहे, यू आर एलचा लॉंग फॉर्म काय आहे? Uniform resource locator. Uniform resource locator हा यू आर एलचा लॉंग फॉर्म आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. ठीक आहे, त्यानंतर बघा, गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात? पिंक सिटी, गुलाबी शहर जयपूर या शहराला म्हणतात. भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बी आर आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणतात, शिल्पकार म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर बघा, दोन हजार चोवीस ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित केली होती? Paris, France. फ्रान्समध्ये पॅरिस या ठिकाणी आयोजित केली होती.
त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेचा सरनामा म्हणजे काय? तर उद्देशपत्रिका जी आहे, जी प्रस्तावना आहे, तर तोच भारतीय राज्यघटनेचा सरनामा. सरनाम्यालाच उद्देशपत्रिका म्हणतात, प्रस्तावना म्हणतात. ठीक आहे. आणि आणि हा जो सरनामा आहे तर तो कुणी लिहिलेला आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेला आहे. कुणी? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि ही जी घटना आहे तर ती समर्पित कोणाला केलेली आहे? तर ती देश देशातील जे नागरिक आहे तर त्यांना समर्पित केलेले आहे. ठीक आहे. पाकिस्तानमधील थर वाळवंटाला काय म्हणतात? तर रोही वाळवंट किंवा चोलिस्तान म्हणतात. बघा, रोही वाळवंट किंवा चोलिस्तान. ठीक आहे. जो पाकिस्तानमध्ये जो थर वाळवंटाचा जो भाग येतो त्याला. ठीक आहे. त्यानंतर बघा, अजिंठा लेणी कोठे आहे? जिल्हा विचारलेला या ठिकाणी, तर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर. अजंठा असू द्या, वेरूळ असू द्या, ठीक आहे. तर या ज्या लेण्या आहेत तर त्या छत्रपती संभाजीनगर. अगोदर या जिल्ह्याचं नाव औरंगाबाद होतं, तर त्याचं नामकरण छत्रपती संभाजीनगर असं झालेलं आहे. ठीक आहे. अमर्त्य सेन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत किंवा त्यांना कोणत्या क्षेत्रातील कार्यासंबंधी नोबेल पुरस्कार मिळाला? अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रातील कार्यासंबंधी नोबेल पुरस्कार मिळाला? तर या प्रश्नाचं उत्तर अर्थशास्त्र, इकॉनॉमिस्ट, ते इकॉनॉमिस्ट होते. ठीक आहे. तर त्यातील कार्यासाठी त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला होता. ठीक आहे. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध लावला अलेक्झांडर फ्लेमिंगनं. कोणी लावला? अलेक्झांडर फ्लेमिंग. ठीक आहे. जैन धर्माचे संस्थापक कोण होते? तर भगवान महावीर हे जैन धर्माचे संस्थापक होते. ठीक आहे. त्यानंतरचे क्वेश्चन बघा, संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कोठे आहे? संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनो चे मुख्यालय हे न्यूयॉर्कमध्ये आहे, न्यूयॉर्क. विधानसभेत राज्यपालाद्वारे किती सदस्य नियुक्त केले जातात? बारा किंवा एकूण सदस्याच्या वन बाय सहा. ठीक आहे. तर इतके सदस्य राज्यपालाद्वारे साहित्य, कला, विज्ञान, क्रीडा या क्षेत्रातल्या जे थोडक्यात व्यक्ती आहेत तर त्यांना राज्यपालांद्वारे संधी दिली जाते. तशीच देशामध्ये राष्ट्रपतींद्वारे याच क्षेत्रातील लोकांना, बारा लोकांना राज्यसभेत संधी दिली जाते.
ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील कोणत्या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? उत्तर प्रदेश या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. कधी क्षेत्रफळ विचारतील, क्षेत्रफळ भारतात सर्वात जास्त कोणत्या राज्याचं आहे? तर राजस्थान. क्षेत्रफळ राजस्थान. सर्वात कमी क्षेत्रफळ कुणाचं आहे? तर गोवा. राजस्थान क्षेत्रफळानं जास्त, गोवा क्षेत्रफळानं कमी. उत्तर प्रदेश लोकसंख्येनं जास्त, सिक्कीम हे लोकसंख्येनं कमी. ठीक आहे. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. आणि त्यामधली जी ड्राफ्टिंग कमिटी होती, हा प्रश्न नेक्स्टच्या आता थ्री इयर्सची जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये विचारू शकतो. ड्राफ्टिंग कमिटी म्हणजे मसुदा समितीचे जे अध्यक्ष होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. ठीक आहे. मॅन बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकासाठी कोणाला मिळाला? तर अरुंधती रॉय यांना हा पुरस्कार मिळाला आहे, गॉड ऑफ स्मॉल थिंग्स. ठीक आहे. अस्पृश्यता नष्ट करणे, प्रतिबंध करणे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये सांगितलं आहे? कलम सतरामध्ये अनटचेबिलिटी प्रोहिबिट केलेले आहे. ठीक आहे. तर हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. समानतेचा अधिकार आहे, या समानतेच्या अधिकारामध्ये हे सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, जीवन जगण्याचा अधिकार म्हणजे काय? Right to life and liberty कशामध्ये सांगितलेलं आहे? कलम एकवीस. ठीक आहे. याच कलम एकवीस अ मध्ये सहा ते चौदा वयोगटातील बालकांना सक्तीचं व मोफत शिक्षण देण्याचं सांगितलेलं आहे. तर हे कुठल्या घटनादुरुस्तीनुसार एकवीस अ मध्ये टाकलं? तर शहाऐंशीवी घटनादुरुस्ती. कोणती? शहाऐंशीवी घटनादुरुस्ती. ठीक आहे. अमेरिकेच्या पहिल्या महिला रा उपराष्ट्रपती कमला हॅरिस या पहिल्या महिला उपराष्ट्रपती होत्या. नोबेल पारितोषिक जिंकणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला वांगारी मथाई. ठीक आहे. तर या नोबेल पारितोषिक जिंकणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला होत्या आहेत. ठीक आहे. फिफा दोन हजार चोवीस सर्वोत्तम खेळाडू पुरस्कार कुणाला मिळाला? विनिसियस ज्युनियर और आणि ऐठाना बोनमाटी. ठीक आहे. विनिसियस ज्युनियर आणि ऐठाना बोनमाटी. त्यानंतर बघा, पृथ्वीचे वय मोजण्यासाठी काय वापरलं जातं अशा पद्धतीने हे. तर वय मोजण्यासाठी अनेक पद्धती वापरल्या जातात. तर त्यापैकी पर्याय होता रेडिओमेट्रिक डेटिंग, रेडिओमेट्रिक डेटिंग. ठीक आहे. त्यानंतर बघा, बंगालच्या फाळणीच्या वेळी गव्हर्नर कोण होते? तर बंगालची जी फाळणी झालेली आहे तर त्यावेळेस लॉर्ड कर्झन हे गव्हर्नर होते. आणि या लॉर्ड कर्झनची तुलना लोकमान्य टिळकांनी कुणाशी केली? तर औरंगजेबाशी केलेली आहे बघा, औरंगजेबाशी. ठीक आहे. भारतातील कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक कोण? तर राज रेड्डी, ए आयचे जनक असं आहे राज रेड्डी. सर्वाधिक सीमा असलेले ईशान्येकडील राज्य सेवन सिस्टरमधील, ठीक आहे, ईशान्येकडील कोणते राज्य? अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, तर हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्यानंतर बघा, मानवाच्या मानवी शरीरात इन्सुलिन कमी झाल्यास कोणते रोग होतो होतात? डायबिटीज. ठीक आहे, डायबिटीज. त्यानंतर बघा, नोबेल शांतता पुरस्कार, शांततेचा पुरस्कार आत्ताचा जो झालेला दोन हजार चोवीसचा, तर तो कुणाला मिळाला अशा पद्धतीचा प्रश्न आलेला, निहोन हिंड्याक्यो. ठीक आहे, निहोन हिंड्याक्यो. ठीक आहे. आणीबाणीच्या कालावधीमध्ये कोणते मूलभूत अधिकार सस्पेंड केले जात नाही, निलंबित केले जात नाहीत? तर जे इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲक्ट वीस आणि एकवीस हे सस्पेंड केले जात नाहीत. ठीक आहे. वीसमध्ये काय सांगितलेलं आहे? तर गुन्ह्यांसाठी दोषसिद्धींच्या संबंधात संरक्षण. ठीक आहे, तर हे सांगितलेलं आहे. थोडक्यात त्याच्यामध्ये काय आहे, एखादा जो व्यक्ती आहे तर त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय त्याला गुन्हेगार म्हणता येऊ नये, म्हणता येत नाही. ठीक आहे. आणि एका गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देता येत नाही, एका गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देता येत नाही, हे सांगितलेलं आहे. कलम एकवीसमध्ये काय सांगितलं मगाशी आपण बघितलं, right to life and liberty. ठीक आहे, जीवन जगण्याचं स्वातंत्र्य हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एकवीसमध्ये सहा ते चौदा वयोगटातील बालकांना सक्तीचं व मोफत शिक्षण देण्याची तरतूद केलेली आहे. ठीक आहे, तर या गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता व्हायरस नाही, अशा पद्धतीचे चार पर्याय होते. तर बाकीचे व्हायरस आहेत, तर नॉर नॉर्टन हा हे जे आहे तर अँटीव्हायरस सॉफ्टवेअर आहे. ठीक आहे. अंदमान निकोबार बेटांचे नवीन नाव काय आहे? नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप. ठीक आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप. ठीक आहे. तर या बाबतीतला इतिहास असा आहे की ज्यावेळेस दुसरं महायुद्ध चाललेलं त्यावेळेस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जपान आणि जर्मनीशी संगनमत करून जे भारतावर इंग्रजांचं शासन होतं, इंग्रजांना हाकलवून लावण्यासाठी त्यांनी एक एक राज्य, एक एक प्रदेश क काबीज करायचं ठरवलं. तर त्या अनुषंगानं पहिल्यांदा अंदमान निकोबार हा जो प्रदेश आहे, हे जे बेट आहे तर ते जिंकलं आणि त्याचं नामकरण हे शहीद आणि स्वराज्य केलेलं, असा तो इतिहास आहे. म्हणून या बेटाचं नवीन नामकरण काय केलं, नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप. ठीक आहे. त्यानंतर बघा, जे फाईव्ह इयरचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना गणित हा विषय आहे. तर ह्या गणित या विषयाच्या अनुषंगानं कोणकोणत्या टॉपिकमधले प्रश्न आलेले जे सिलेबसला आहे, लॉस अँड प्रॉफिट म्हणजे नफा आणि तोटा, ॲव्हरेज असेल, अंतर, वेग आणि काळ, त्याचबरोबर काळ काम अशा पद्धतीचं आणि दिवस अशा पद्धतीचं जे टॉपिक आहेत, एक दोन एक दोन अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आलेले. फार ह्याच्यामध्ये डिफिकल्ट नव्हते, अगदी सोपे होते. ठीक आहे. जे आपले जे विद्यार्थी आहेत तर ते म्हणले भरपूर सोपे होते, तर त्या अनुषंगानं आपल्याला गेलं पाहिजे. आता हे पुढचे जे थ्री इयरचे विद्यार्थी आहेत तर हे यांच्यासाठी हा विषय नाही आहे. ठीक आहे, पण फाईव्ह इयरच्या विद्यार्थ्यासाठी हे जे काय प्रश्न आहेत तर ते विचारले होते. ठीक आहे. त्यानंतर बघा लॉजिकल रिझनिंग. लॉजिकल रिझनिंग यामध्ये बघा कॅलेंडर असेल म्हणजेच कालमापन असेल, अंकमालिका असेल किंवा नातेसंबंध असेल, तर अंकमालिकेच्या अनुषंगाने तीन एक क्वेश्चन विचारलेले, नातेसंबंधाच्या अनुषंगाने तीन एक क्वेश्चन विचारलेले, डायरेक्शन टेस्टच्या अनुषंगाने दोन एक क्वेश्चन विचारलेले, कालमापनच्या अनुषंगानं दोन एक क्वेश्चन, म्हणजे हे सकाळच्या बॅचला वेगळं, संध्याकाळच्या बॅचला एक दोन एक दोन अशा पद्धतीचे, दोन तीन दोन तीन अशा पद्धतीचे प्रश्न हे विचारलेले. त्याचबरोबर बघा कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक लिपी या अनुषंगाने तीन चार क्वेश्चन्स विचारलेले. त्याचबरोबर बघा ॲनॉलॉजी टेस्ट म्हणजेच समान संबंध या अनुषंगानेही दोन एक क्वेश्चन हे परीक्षेमध्ये विचारलेले होते. मग त्यामध्ये शब्दाच्या बाबतीतला समान संबंध अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले. तर तुम्हाला त्यामधला सांगतो, असा विचारलेला लेखक कादंबरी असा आणि थोडक्यात कादंबरी लेखक आणि कविता पुढं कवी अशा पद्धतीचा त्यामध्ये प्रश्न विचारलेला. ठीक आहे. त्यानंतर घड्याळाच्या अनुषंगानं एक प्रश्न विचारलेला. ठीक आहे. तर काय बॅचला विचारलेलं, काय बॅचला ह्या घड्याळाच्या अनुषंगानं नव्हते विचारले. ठीक आहे. तर प्रत्येक बॅचला अलग अलग असू शकतं, पण सिलेबसच्या बाहेर नाही. एखाद्या बॅचला एखादा टॉपिक विचारतील, एखाद्या बॅचला जास्त मार्काला विचारतील, असंही ते ॲडजस्टमेंटनुसार होऊन जाईल. पण जो जे सिलेबसमध्ये आहे तर तेच विचारलं जाणार आहे, सिलेबसच्या बाहेरचं काहीही विचारलं जाणार नाही. तर त्या अनुषंगानं आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा अक्षरमालिका, मगाशी तुम्हाला सांगितलं अंकमालिका, या अक्षरमालिकेच्या अनुषंगानं सुद्धा प्रश्न विचारलेले.
ठीक आहे, दोन एक प्रश्न विचारलेले. त्याचबरोबर बघा ऑड मॅन आउट म्हणजेच विसंगत घटक ओळखणे हा जो टॉपिक आहे या टॉपिकवर साधारणतः तीन ते चार क्वेश्चन विचारलेले. ठीक आहे. त्याचबरोबर बघा तर्क व अनुमान, यामध्ये तर्क दिला जातो, अनुमान दिलं जातं, खाली चार पर्याय दिले जातात, तर त्या चार पर्यायामधनं आपल्याला एक पर्याय शोधायचा असतो. ठीक आहे, हा टॉपिक महत्त्वाचा आहे, जास्त मार्काला आहे. या टॉपिकची अजूनसुद्धा कोणी तयारी केली नसली तर करा, जेणेकरून आपल्याला ते तीन चार मार्क जे या टॉपिकवर विचारले जाणार आहेत तर ते मिळवता येतील. ठीक आहे, कूट प्रश्नाच्या अनुषंगानं काय क्वेश्चन आले होते. ठीक आहे, ह्या सगळ्या टॉपिकच्या अनुषंगानं तुम्हाला तयारी करणं गरजेचं आहे. एक दोन दोन तीन दोन तीन अशा पद्धतीनं प्रत्येक टॉपिकच्या अनुषंगानं प्रश्न आले होते. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे, त्या पद्धतीनं आपल्याला पुढं जाणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा इंग्लिश, इंग्लिशमध्ये ग्रामर, मग त्यामध्ये चेंज the voice आलं, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर दोन एक क्वेश्चन्स आलेले, आर्टिकल्सवर आलेले. त्याचबरोबर बघा याच्यामध्ये जे बाकीचं क्वेश्चन टॅगच्या अनुषंगाने एक क्वेश्चन आलेला. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आर्टिकल्स यावर काय प्रश्न आलेले. ठीक आहे, तर अशा पद्धती हे ग्रामरवर आलेले. त्याचबरोबर बघा चूज the correct spelling, व्होकॅबलरीचा पार्ट आहे तसं म्हटलं तरी चालेल, तर या अनुषंगानं क्वेश्चन्स आलेले. त्याचबरोबर करेक्ट सेंटेन्सेस, ठीक आहे, याही अनुषंगानं प्रश्न आलेले आणि नेक्स्ट परीक्षेमध्ये सुद्धा येणार आहेत. म्हणजे एक जे वाक्य आहे तर ते विस्कळीत पद्धतीनं दिलं जातं, तर ते आपल्याला करेक्ट करायचं असते. करेक्ट सेंटेन्सेस म्हणजे वाक्य जे आहे हे करेक्ट करायचं. करेक्ट स्पेलिंग म्हणजे चार पर्याय दिले जातात, त्यामधनं एक पर्याय करेक्ट करायचा आहे. ठीक आहे, पॅसेज, पॅसेज एक पॅसेज हा विचारलेला. ठीक आहे, व्होकॅबलरी, व्होकॅबलरी प्रत्येक सिनॉनिम असेल, अँटोनियम असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, इडिझोम अँड फ्रॅजेस असेल, दोन ते तीन मार्काला सगळं विचारलेलं. तर त्या अनुषंगाने ह्याची तयारी करणं हे गरजेचं आहे. हे सगळंच इंग्लिशचं जे ग्रामर असेल, इंग्लिशची जी व्होकॅबलरी असेल, पॅसेज असेल, तर या अनुषंगाने कशामध्ये काय विचारलं जातं, कुठल्या ग्रामरमध्ये कशा पद्धतीची टेक्निक वापरली पाहिजे, उत्तर कशा पद्धतीनं असतं, नियम काय आहेत, तर या गोष्टी आपण समजावून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त होऊ शकतो. ठीक आहे, तर हेही या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचा विषय जो स्कोरिंग सब्जेक्ट आहे तर तो लिगल रिजनिंग. लिगल रिजनिंगच्या अनुषंगानं, कॉन्स्टिट्यूशनच्या अनुषंगानं हे वन लाईनरच क्वेश्चन होते. ठीक आहे, जे आपण अगोदर पण काही क्वेश्चन बघितले. ठीक आहे, तर हे यामध्ये मूलभूत अधिकार असतील, राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, हे जे घटक आहेत ते तुम्ही हे करा. त्याचबरोबर बघा आणीबाणी असतील, मार्गदर्शक तत्व असेल, ठीक आहे, मूलभूत कर्तव्य असतील, घटना दुरुस्ती असतील, ठीक आहे, त्याचबरोबर वेगवेगळी पदं असतील, त्यांचं रिटायरमेंटचं एज असेल, केंद्रातली पदं असतील, राज्यातली पदं असतील, घटना दुरुस्ती असतील, ठीक आहे, तर या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा कराराचा कायदा, ह्या कराराचा कायदा असू द्या, तुमच्या अपकृत्याचा कायदा असू द्या, या प्रत्येक ह्याच्यावर टॉपिकवर तीन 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 ते तीन तीन किंवा चार अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आलेले. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं म्हणणं की बाबा तुमचं जे बुक आहे तर त्या बुकच्या अनुषंगाने बरेचसे क्वेश्चन म्हणजे त्या स्वरूपात नसतील पण तशा पद्धतीचे पडले होते, जेणेकरून त्या बुकचा आम्हाला ह्या परीक्षेमध्ये भरपूर असा फायदा झाला. वर प्रिन्सिपल म्हणजे कायदेशीर तत्व, खाली फॅक्ट आणि त्याच्या खाली चार पर्याय. या पद्धतीचे क्वेश्चन मी कशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचं सांगितलेलं आहे की आपल्याला कायदा सोडायचा नाही, आपल्याला कायदा सोडायचा नाही, आपल्याला वस्तुस्थिती समजून घ्यायची आहे, आपल्याला वस्तुस्थिती समजून घ्यायचं आहे आणि चार पर्यायामधलं योग्य असं उत्तर आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. कराराचा कायदा तीन ते चार क्वेश्चन, अपकृत्याचा म्हणजे लॉ ऑफ टॉर्ट तीन ते चार क्वेश्चन्स, ठीक आहे, फौजदारी कायदा बी एन एस, तर याही अनुषंगाने काय क्वेश्चन विचारलेले. ठीक आहे. तर याच्यामध्ये सुद्धा प्रिन्सिपल आणि फॅक्टचे क्वेश्चन्स विचारलेले आणि भारतीय राज्यघटनेचं तुम्हाला सांगितलं, त्याच्यामधले भरपूर क्वेश्चन्स होते. ठीक आहे, जेणेकरून मी तुम्हाला भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगानं कशाचीच तयारी करायची, काय वाचायचं, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं माहिती सांगितलेली आहे. तर त्या अनुषंगानं तुम्ही तयारी करा. आता जो उद्या आणि परवा जो थ्री इयरचा पेपर आहे तर त्या पेपरसाठी सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने आणि या जो पेपर पडला फाईव्ह इयरला तर या स्ट्रॅटर्जीप्रमाणे अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त फायदा होईल, तुमचे जास्तीत जास्त उत्तर हे बरोबर येतील, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळ मिळतील आणि तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज हे अलॉट होऊन जाईल. ठीक आहे. तर या ह्याच्यामध्ये आपण परीक्षेला कशा पद्धतीचे प्रश्न पडलेले, मेमरी बेस्ड क्वेश्चन या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.